यामध्ये मी होता अध्यक्ष महोदय विधानसभा निवडणुकीच्या संधी दिल्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्याचे त्यांनी मला उमेदवारी दिली आणि नाला आणि विरारच्या मतदाराचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी सत्तेचाळीस टक्केपेक्षा जास्त मतदार देऊन मतदान करून मला या विधानसभेत पाठवलं एक लाख पासष्ट हजार सहासष्ट हजार मला विधानसभेत पाठवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो माहीम महामहिम राज्यपाल यांच्या अभिभाषणाच्या अभिनंदन प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप महायुतीने महायुतीला महाराष्ट्र जनतेने बहुमताने निवडून दिले यासाठी मी त्यांचा शतशा आभारी आहे दोनशे अतिशय खुश आहे म्हणून दोनशे सदुतीस एवढं प्रचंड बहुमत भारतीय जनता पार्टी महायुतीला महाराष्ट्रातील दिल जनतेने दिलेलं आहे मी सर्व मतदाराचे महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आता महाराष्ट्र थांबणार नाही या दृष्टीने महायुती सरकार अधिक वेगा वेगवान गतीने काम करणार मा आहे मान्य अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयांनी वाचन केले यामध्ये जवळ सर्व वर्गातील लोकांना या सरकारने द्याय देण्याचा प्रयत्न केला असल्याचे दिसून येत आहे यासाठी या सरकारचे मी अभिनंदन करतो यामध्ये शेतकरी शेतमजूर यांचे प्रश्न गोरगरीब जनतेचे प्रश्न महिलांच्या कल्याण युवकांसाठी रोजगाराचा संधी मच्छिमार बांधवांचा सर्वांगीण विकास सर्व शहरांचा सर्वांगीण विकास यांच्यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे हे मी सरकारच्या सर्व आघाड्यावर प्रभावी ठरले आहे हे सरकार सर्वच आघाडीवर प्रभावी ठरले आहे परंतु अध्यक्ष महोदय या माध्यमातून मला सांगायचे आहे की जसा महाराष्ट्र थांबणार नाही त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष वर्ष शाश्वत शाश्वत विकासा वर्जित असलेल्या वसई थांबणार नाही याची या, या सरकारच्या माध्यमातून काळजी घेईल गे घेतली जा, जाईल असा विश्वास मी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय पहिल्यांदा संधी मिळाली आहे एक दोन तीन मिनिटं तरी बोला संधी द्यावी अशी विनंती आपल्याला आग्रह आता प्रत्येकाला आपलं वक्तव्य दोन मिनिट आजही अंदाजे तीस लाख लोकसंख्या असल्या या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आजही टँकरच्या मोठ्या प्रमाणात टँकर तिथे चालतात आजही मोठ्या प्रमाणामध्ये तिथे टँकर चालतात अमृत टप्पा योजना दो, दोन अंतर्गत मोठा निधी केंद्र आणि राज्य सरकारने दिला आहे परंतु डिस्ट्रीब्युशन लाईनची व्यवस्था चांगली झाली नसल्यामुळे आजही लोकांना एक दिवसा आठ पाणी मिळतं अध्यक्ष महोदय महाराष्ट्र सरकारने बीच्या माध्यमातून एकशे पंच्याऐंशी एम एल डी पाणी दिलं मी शासकाचं मनापासून अभिनंदन करतो ग्रामीण भागाला बीची आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे परंतु अध्यक्ष महोदय पाच सहा वर्षापूर्वी पाच टक्के काम बाकी असलेलं आजही तेच काम बाकी आहे आमच्या शहराला ग्रामीण भागाला या पाणी पुरवठा आजही होत नाही वीस वर्षापासून बांधलेल्या टाक्यामध्ये आजही एक थेंब पाण्याचा टाकी पाणी गेलेला नाही अध्यक्ष महोदय अनधिकृत बांधकाम बोलायलाच नको आठशे बहात्तर अधिकृत ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा पन्नास टक्के आरक्षित जागेमध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे इथली जनता नागरी सोयी सुविधी वंचित राहणार आहे अध्यक्ष महोदय प्रधान करडो लोकांना घरं देतात आमच्या इथे गरीबाची घरं तोंडण्याचं चाललं आहे अध्यक्ष महोदय त्या गरीबांचा काही दोष नाही आमच्या भगिनी सौभाग्य अलंकार विकून तिथे घर विकत घेतलेली आहेत पण तू तिथल्या असणार प्रशासनाच्या निष्काळजीपणामध्ये त्यांच्या घरात तोडण्याची वेळ आलेली आहे तिथे डम्पिंग ग्राउंड ज्या शहराच्या भागात आहे आजूबाजूला तिथे नागरी वस्ती आहे त्यामुळे ते डम्पिंग ग्राउंडचं आणि ते, ते एस टी पीचं आरक्षण बदलावं असं मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि दुसऱ्या ठिकाणी ते डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी न्यावं अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय बोलण्यासारखे विषय खूप आहेत आम्हाला एखाद मिनिटं अजून द्यावा अशी मी विनंती करतो वाहतुकीची प्रचंड कोणी अध्यक्ष महोदय आहे आमच्याकडे चार ब्रिजची रेल ओवर ब्रिज ची अत्यंत आवश्यकता आहे हो अध्यक्ष महोदय मी राज्यपाल